Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ Digras येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. केंद्रीय निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद. देशभरातील मतदार यादींची फेर तपासणी करण्याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आज दुपारी 4 वाजून 15 मिनिटांनी पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, निवडणूक आयुक्त सुखबीर सिंग सिंधू आणि विवेक जोशी पत्रकार परिषदेत उपस्थित असतील. नव्या मतदारांची नोंदणी, मृत मतदारांचे नाव हटविणे, दुबार नोंदणी रद्द करणे, यादीतील इतर चुका दुरुस्त करण्याचे महत्त्वपूर्ण या प्रक्रियेत केले जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र पहिल्या टप्प्यात ही प्रक्रिया होणार नाही अशी शक्यता आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. 30 जानेवारी 2026 पर्यंत आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पाडायच्या असल्याने आयोगाकडे वेळ नाही. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांनी कथित मतचोरीवरून रान उठवले आहे. याबाबत 1 नोव्हेंबरला विरोधकाकडून मोर्चा काढला जाणार आहे. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचे पत्रकार परिषदेचे पत्र प्रकाशित होताच Digrasच्या अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होणार असल्याच्या पोस्ट टाकल्या. परंतु केंद्रीय निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घोषित करण्याकरिता पत्रकार परिषद घेत नसून देशभरातील मतदार यादींची फेर तपासणी करण्याकरिता पत्रकार परिषद घेणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची तारखेची आज कोणतीही घोषणा होणार नाही आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.